नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 29वा दिवस आहे. आपण अशा प्रकारचे वेगवेगळ्या आकाराने मणी कसे स्टिच करायचे हे पाहत आहोत. त्यामध्ये आपण चौकोन, त्रिकोण, गोल आकार असे वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे हे पाहिलेले आहेत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे हे सुद्धा पाहिलेले आहेत. तुम्ही सुद्धा असे आकार काढून मणी लावण्याचा भरपूर सराव करून घ्या. आज आपण एक वेगळा आकार पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण शुगर बीड्स घेतलेले आहेत, आरीवर्कची सुई घेतलेली आहे, एक व्हाईट कलरची पेन्सिल घेतलेली आहे आणि जरी थ्रेड घेतलेला आहे. तो आकार आपण काढून घेणार आहोत. चला तर आपण तो आकार काढून घेऊयात. हे पहा, इथे मी सुरुवातीलाच एक पानाचा आकार काढून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा पेन्सिलनं अशा प्रकारे पानाचा किंवा पाकळीचा आकार काढून घ्यायचा आहे. इथे आपण शुगर बीड्स लावणार आहोत. नेहमीप्रमाणेच सुरुवातीला आपण एक जरी थ्रेडला गाठ बांधून घेतलेले आहे. हा थ्रेड रिंगच्या खाली ठेवून घेऊयात. थ्रेड नेहमी उभा ठेवायचा आहे. ज्या दिशेने वर्क करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक ठेवायचं आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. इथे आपण शुगर बीड्स लावणार आहोत, त्यामुळे दोन दोन मणी आपण स्टिच करणार आहोत. अशा प्रकारचे जर मोठे मणी असतील तर एकच मणी स्टिच करायचा आहे. इथे आपण शुगर बीड्स लावतोय त्यामुळे दोन दोन मणी स्टिच केले तरी चालते, पण दोनपेक्षा जास्त मणी स्टिच करायचे नाहीयेत. अगदी जवळजवळ मणी लावून घ्यायचे आहेत. दोन दोन मणी स्टिच करायचे आहे म्हणजे फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. अगदी सावकाश मणी स्टिच करायचे म्हणजे फिनिशिंग आपले व्यवस्थित जमते. खालून वरती धागा काढताना अगदी खेचायचा नाहीये, नसेल तर तो धागा आपला तिथेच तुटतो. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला काही टिप सांगत असते, तुम्ही सुद्धा सराव करताना त्या टिप फॉलो करा म्हणजे तुमचेही अशा प्रकारचे आकार बिघडणार नाहीत, अगदी व्यवस्थित फिनिशिंग जमेल. इथे तुम्ही मोठे मणी लावले तरी चालते. आपण इथे शुगर बीड्स कसे लावायचे हे पाहत आहोत. ऐवजी तुम्ही मोती किंवा मोठे मणी लावले तरी चालतील. अगदी जवळजवळ स्टिच करायचे आहेत.
इथे आपण आता कॉर्नर तयार करून घेणार आहोत. इथे आपण एक वरती आपला आता कॉर्नर तयार करणार आहोत. त्याच्यासाठी एक एक्स्ट्राचा मणी इथे लावून घेणार आहोत. इथे फक्त सिंगलच मणी स्टिच करणार आहोत. हा आपला पानाचा कॉर्नर आहे, त्यामुळे इथे अगदी जवळ एक सिंगल मणी लावून घेतलेला आहे. त्या मण्यांच्या जवळच एक सिंगल साखळी टाका घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या मण्यांच्याच इथे मण्यांच्याच साईडला एक आपण या दिशेने वर्क करणार आहोत, त्यामुळे त्या मणीच्या साईडला या बाजूला एक सिंगल साखळी टाका घालून घेणार आहोत, म्हणजे आपला पानाचा आकार अगदी व्यवस्थित येईल. पहा, इथे आपण एक टाका घालून घेतलेला आहे आणि दुसऱ्या मण्यांपासून आपण मणी लावण्यास सुरुवात करणार आहोत. एक मणी सोडून जो आपण एक्स्ट्राचा एक मणी लावलेला होता तो मणी सोडून त्याच्या खालच्या बाजूला जो मणी असतो तिथून या बाजूचे मणी लावण्यास सुरुवात करायची आहे, म्हणजे पाकळीचा किंवा पानाचा आकार अगदी व्यवस्थित येतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे वेगवेगळे आकार काढून मणी लावण्याचा भरपूर सराव करून घ्या. जर काही अडचण असतील तर तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी तुम्हाला काही टिप्स सांगत असते ते तुमच्या लक्षात येते व तुम्हाला सराव करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. इथे सुद्धा आपण एक कॉर्नर कसा करायचा ते पाहणार आहोत. हे पहा, इथे आपण इथे आता एक कॉर्नर करणार आहोत. इथे जसं आपण वरच्या बाजूला एक सिंगल मणी लावून घेतलेला होता तसाच इथे सुद्धा आपण एक सिंगल मणी स्टिच करून घेणार आहोत अगदी जवळ, म्हणजे हा सुद्धा आपला कॉर्नर तयार होईल. हे पहा, अगदी जवळ एक सिंगल मणी आपण स्टिच करून घेतलेला आहे आणि त्याच्या जवळ एक टाका घालून आपण गाठ देऊन घेणार आहोत. हे पहा, अगदी जवळ एक सिंगल टाका घालून आपण इथे गाठ बांधून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे गाठ बांधून घ्यायची आहे.
हे पहा, आपण इथे पानाचा आकार आपण तयार केलेला आहे. इथे कॉर्नर कसा घ्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेले आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा पानाचा किंवा पाकळीचा आकार काढून अशा प्रकारचे शुगर बीड्स लावण्याचा सराव करून घ्या. जर काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.